भांडणं सोडवण्यासाठी गेले असताना सराईत गुन्हेगारांनी चाकू हल्ला करीत दत्तात्रय संभाजी कदम यांच्या खुनाचा प्रयत्न केला. ही घटना सांगलीत जुना बुधगाव रोडवर घडली. या प्रकरणी पवन धर्मेंद्र साळुंखे राहणार वाल्मिकी आवास, एक बालक राहणार राजीव गांधी झोपडपट्टी सांगली आणि सागर गायकवाड राहणार जामवाडी या तिघांविरोधात सांगली शहर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल केला असून यातील बालकाला अटक केली आहे. फिर्यादी आयाज झाकीर मुलानी वर्ष 23 आणि त्याचा मित्र दत्तात्रय कदम असे दोघे जण 9 एप्रिल रोजी रात्री 10:30 वाजता जुना बुधगाव रोडमार्गे त्यांच्या गावी सोनीकडे जात असताना वाल्मिकी आवासकडे जाणाऱ्या रोडच्या मागे सराईत गुन्हेगार पवन साळुंखे, एक बालक आणि सागर गायकवाड हे हातात धारदार शस्त्र घेऊन शीतल मंदार मामोलकर हिच्याशी वाद घालत होते. हा वाद पाहून फिर्यादी आणि त्याचा मित्र वाद सोडवण्यासाठी गेले असता तिघांनी फिर्यादी आणि त्याचा मित्र यास शिवीगाळ करून तुम्हाला जिवंत ठेवत नाही असे म्हणून त्यांच्याजवळ असलेल्या धारदार शस्त्राने फिर्यादी आणि त्याच्या मित्रास जीवे मारण्याच्या उद्देशाने फिर्यादीच्या गळ्यावर वार केला. यावेळी फिर्यादीने प्रसंगावधान राखून वाकून वार चुकविला. त्यावेळी फिर्यादी घाबरून पळत जात असताना आरोपी पवन साळुंखे याने दत्तात्रय याच्याकडे बघून त्याला जिवंत सोडायचे नाही, तो आपला नादाला लागला आहे, त्याला संपवायचे असे म्हणत असताना फिर्यादीचा मित्र दत्तात्रय कदम तेथून पळून जात होता. त्यावेळी त्याचा पाठलाग करून जीवे मारण्याच्या उद्देशाने आरोपी पवन साळुंखे आणि त्याच्या दोन साथीदार यांनी पोटामध्ये आणि पायाच्या मांडीवर धारदार चाकूने वार केले. म्हणून फिर्यादीने त्याच्या तिघांविरोधात सांगली शहर पोलीस ठाण्यात तक्रार दिली. त्यानुसार पोलिसांनी तिघावर 10 एप्रिल रोजी सकाळी 9:30 वाजता गुन्हा दाखल केला. त्यातील बालकास 5:45 वाजता अटक केली आहे.